यांनी केलेल्या भाषणावर करुणा शर्मांनी सडकून टीका केली आहे. स्वतःच्या घरात आग लावणारा तू आग लावे आहेस, असं Karuna sharma म्हणाल्या. Karuna sharma यांच्याकडे धनंजय मुंडेंचा एकेरी उल्लेख करत टीका झाली आहे. आज ज्यांचा आधार वाटतोय त्यांचं बळ एकेकाळी तूच संपवलं, असं करुणा म्हणाले.
मी मागच्या 250 दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे, माझी बहीण तासन तास माझ्याजवळ येऊन बसत होती. अशी वाईट मानसिकता माझी झाली होती. मला आधार देत होती त्या काळात, ज्या काळात ही सर्व माध्यमं माझ्या विरोधात Media trial चालवत होते. त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना, माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना.
स्वतःच्या घरामध्ये बाजारू लकडी आणून स्वतः आग लावणारा तू आग लाव्या आहे आणि तुला आज जे आधार वाटत आहे तेच रस्सी जळली होती पण बल पण गेले, तूनेही बल संपवले होते. तुझे जे बल आहे ना ते मीही संपवू शकते, बाकी तो परलीमध्ये कोणाची हिंमत नाही तुम्ही लोकांच्या विरोधात उभे राहण्याची. पण लक्षात ठेवा, जे घर तू जाळला, जे रस्सी तुझी जळली आहे, आता तुझे बल नाही गेले, पण लवकरच लवकर येणारे 4 महिन्यामध्ये तुझी आमदारकी रद्द होणार आहे, रद्द होणार आहे. और.
Shivkalin wagh nakhaंवरून कोल्हापूर जिल्हा प्रशासनाचा सावळा गोंधळ पाहायला मिळतोय.